हजार रुपये, 10,000, 10,000, 10,100, 10,200, 10,500, 10,500, 10,600, 11,000, 11,000 रुपये, 11,000, 1100, 11,200.
हा माझं नाही. 1600 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, मेथी पाहू शकता. ही मेथी गेलेली आहे 2200 रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारची मोठी साईज आहे जुडी पाहू शकता. 3500 रुपये शेकडा गेलेली.
कसं करायचं, फक्त मेथी घेऊन ठेवली
3500 रुपये शेकडा.
60 रुपये मेथी घेतली मी. एकदम भारी कांद्याची 25ची भरती. ए भुषा, ए किती भरती आहे? 20ची भरती, 20.
3500 रुपये शेकडा.
ए 22 कर, 22, 22.
400 ते 500 ग्रॅम जुडे मित्रांनो. अशा प्रकारचे शेपू 2600 रुपये शेकडा झालेली आहे. अर्धा किलोपर्यंत जुडी आहे, 2600 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे पाहू शकता. 6005 रुपये शेकडा. अशा प्रकारचा चांगला माल झालेला आहे.
उद्या भाऊ इकडे 2000 रुपये राहिली. आता आता तू पाहू राहिला, उद्या हीच भाजी 2000 रुपये राहील.
हो हो,
किती?
2000 रुपये,
हा, आजची पोझिशन काय वेगळी आहे, उद्याची पोझिशन ही 2000 बी राहू शकतं.
काय हरकत नाही.
आणि लईच पाऊस झाला तर परत उद्या टाईट राहू शकत.
ओके, धन्यवाद दादा.
लिलाव होणार.
मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर आहे पाहू शकता. ही गेलेली आहे गावठी कोथिंबीर, 2000 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे. थोडी जास्त वाढलेली आहे मित्रांनो, 2000 रुपये शेकडा. ही कॅमेऱ्यात पण येत नाही आहे आपल्या. मित्रांनो, अशा प्रकारची कत्री कोथिंबीर आहे, ही गेलेली 5400 रुपये शेकडा.
तुमच्याकडे पाऊस नव्हता का?
नाही, माझी नाही. 5400 रुपये शेकडा कत्री कोथिंबीर,
कोरड्यातली.
1 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो.
मित्रांनो, अशा प्रकारची रामशेज व्हेरायटी आहे, ही गेलेली आहे 7100 रुपये शेकडा. दादा, काय भाव गेली?
7100.
कोणती व्हेरायटी? रामशेज. धन्यवाद. 7100 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर आहे, रामशेज व्हेरायटी. अशा प्रकारची जुडे मित्रांनो, 8500 रुपये शेकडा गेले. 1 किलो ना?
1 किलो, 1 किलो.
1 किलोपर्यंत जुडी आहे, वजन 8500 रुपये शेकडा.
2500,
हे 26,
ए 2700, 2800, ए 2900, ए 3000, 3000 रुपये, 3000.
हा व्हिडिओ मला बी टाक बरं का, तुझं नाव.
हजार रुपये, 10,000, 10,000, 10,100, 200, 10,200, 10,500, 10,500, 10,600, 11,000, 11,000 रुपये, 11,000, 1100, 11,200, ए 12,000, 12,500, 600, 700, ए 13,000, 13,000, ए 14,000, 1400, 14,200, 14,500, 14,600, 14,700, 14,800, 15,000, 1500, 15,200, 15,300, 15,300 रुपये, 15,300, जे 54.
RM कर. उधर से पाच का वही नहीं ना. हा. 700, 15,000, 200, हा.